रावेर लोकसभा महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ मलकापूर येथे राष्ट्रवादी प्रवक्ते नितेश बाळकृष्ण कराळे यांची जाहीर सभा नूतन विद्यालय मलकापूर येथे संपन्न झालेल्या सभेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच बोदवड येथे गाजवली माननीय रवींद्र भैया साहेब यांनी सभा विजय हा श्रीराम पाटलांच होणार. बोदवड व मलकापूर सभेला मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते उपस्थित व बोदवडमधील शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न सोडवणार श्रीराम पाटील. बुलढाणा लोकसभेचे खासदारकीसाठी उभे राहिलेले उमेदवार श्रीराम पाटील हे आपले शेतकऱ्याच्या पिण्याच्या व शेतीसाठी लागणारे पाण्याचा प्रश्न सोडवतील व शेतकऱ्याच्या मुलांसाठी नवीन उद्योग आपल्या रावेर मतदारसंघात आणून शेतकऱ्याच्या मुलासाठी रोजगार मिळवून देणार. शेतीसाठी लागणारे शेतीनिवेदा अल्प दरात देऊन शेतकऱ्यांना मदत करणार. महाराष्ट्र दर्शन न्यूज करीत.
ज्ञानेश्वर भाऊ, डॉक्टर कादडे, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी पंधरा वर्ष सरपंचपद या गावचं भूषवलं, ते आदरणीय कैलास भाऊ चौधरी, उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी, मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. मी आपल्याला विनंती करणार आहे की तेरा मे रोजी म्हणजे अवघ्या चार दिवसावर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तुतारी वाजवणारा माणूस हा डोळ्यासमोर ठेवून श्रीराम पाटलांना मतदान करा ही आग्रहाची विनंती आपल्याला करतोय. श्रीराम पाटलांना कदाचित बोदवडमध्ये आपल्याला भेटण्याचा वेळ मिळणार नाही, परंतु त्यांचा आम्ही प्रयत्न करतो की प्रत्येक घरोघरी जाण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. काल मुक्ताईनगरला होते, आज रावेरला आहे, उद्या कदाचित बोदवडला शक्य झालं ते येतील. पण खऱ्या अर्थाने ही देशाची निवडणूक आहे. या देशाच्या निवडणुकीमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी तिन्ही पक्षाची आघाडी झालेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रीराम पाटील आहेत. संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे. अनेक प्रश्न अनेक वक्त्यांनी या आधी देखील आपल्या पुढे मांडले, परंतु महत्वाचा प्रश्न म्हणजे बोदवडकरांचा आहे, तर पिण्याचं पाणी आणि शेतीला पाणी. विद्यमान खासदार यांना दहा वर्ष आपण दिलीत. या बोदवड उपसा जलसिंचन योजनेकरता काय प्रयत्न केले हा महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे. त्यांना प्रश्न विचारले ते चिडून जातात, पण लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं कर्तव्य आहे की प्रश्नांची उत्तर द्यायचं. लोकप्रतिनिधींनी एका मताचा अधिकार वापरून तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं आहे आणि प्रामुख्याने आपल्या विभागाचे प्रश्न काय आहे, आपल्या मतदारसंघाचे प्रश्न काय आहे.
खतरे में कुछ खतरे में नहीं हिंदू हिंदू सब चुपचाप बनवून राहिला. आणि हे आपल्या हिंदू सारखे माय म्हणजे त्यांना टपलं केलं काय? अरे केलं का सांगा? तो हिंदू म्हणते ना, माय म्हणजे तर केशोपन करावं लागते. केलं का टपलं? नाही केलं. हिंदू रीतिरिवाजानुसार कोणती पूजा करायची आहे, वास्तू करायचं आहे, नवरा बायको असते, भागवत सप्ताह घ्यायचा आहे, तर यजमान बसवतो आपण नवरा बायको. प्राण प्रतिष्ठा करायची आहे, नवरा बायको पाहिजे. मी नाही करून महामंडलेश्वर म्हणून राहिले चार दिवसाचे. आणि श्रीराम मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा होती. ह्या घंटे कुठं गेली बाई मंदिर? हा? अरे या देशाच्या संसदेचं उद्घाटन होतं, ज्या भारतातलं सर्वोच्च पद आहे संवैधानिक राष्ट्रपती, त्याने बोलावलं नाही, एवढा अहंकार. अरे या देशाचे दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर चौवेचाळीस जवान शहीद झाले पुलवामा हल्ल्यात. तुमच्या मलकापुरातले संजय सिंह राजपूत शहीद झाले, झाले ना? अरे अडीचशे किलो आयडीएस आलं, दहा हजार सीआरपीएफचे जवान राहते त्या हायवेवर. कसं कुठून आलं अडीचशे किलो आयडीएस? तुम्ही काऊन चौकशी समिती नेमली नाही? माया जवान आहे, ए माया जवान आहे.